Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. मी काजल माने. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खासदार शरदजी पवार यांच्या घरावरील हल्ल्याचा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदेंनी केला निषेध. या भ्याड पद्धतीचा हल्ला शरद पवार हे एस टी कर्मचाऱ्यांच्या मागणीसाठी मध्यस्थी करत होते, त्यांच्याच घरावर हल्ला करणं निषेधार्ह. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदेंनी केला निषेध.
ती एस टी कर्मचाऱ्यांचे काही नातेवाईक आणि एस टी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं आणि त्याचं स्वरूप जे आहे ते अगदी दगडफेक आणि चप्पलफेक करण्यापर्यंत गेलेलं आहे. काय नक्की आपली प्रतिक्रिया असेल आणि काय आवाहन कराल एस टी कर्मचाऱ्यांना?
नाही, ते एक्झॅक्टली आता काय झालं तिथं कल्पना नाही. तुम्ही सांगताय त्याच्यावर मी विश्वास ठेवतोय. पण हा भ्याड हल्ला आहे. जर तसं जर झालं असेल तर ह्या सगळ्या एस टी कर्मचाऱ्यांच्यामध्ये ते मध्यस्थी करत होते योग्य तऱ्हेनं. मला वाटतं अशा तऱ्हेनं हल्ला करणं हे काही योग्य होणार नाही. त्याचा मी निषेध करतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.